मे महिना हा उन्हाळ्याचा महिना. या महिन्यात शाळा, महाविद्यालय, कॉलेजेस यांना सुट्ट्या असतात. सूर्य आग ओकत असतो. आंब्याचा मोसम असल्यानं घरोघरी आमरसाचा बेत रंगतो. यंदा मात्र चित्र काहीसं वेगळं आहे. यावर्षी मे महिन्यातच जोरदार पाऊस पडतोय. त्यामुळे ऐन उन्हाळ्यातच पावसाळा का आलाय हा प्रश्न सर्वांना सतावतोय. त्याचंच उत्तर मी तुम्हाला देणार आहे. मे महिन्यासाठी पाऊस नवा नाही. मे महिन्यात उन्हानं प्रचंड तापवलं, प्रचंड सतावलं. उन्हाचा पार वैताग आला की मग कुठे मे महिना सरता सरता थोडं वातावरण बदलतं आणि मान्सून पूर्व पावसाची एखादी सर येते. यंदा मात्र मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच पावसानं दमदार बॅटिंग करायला सुरुवात केली आहे. मुंबईतल्या साकीनाक्यामध्ये पाण्यातून मोठा कचरा वाहून गेला, तर पुण्यातील कात्रजमध्ये एवढा पाऊस पडला की रस्त्यावर पार्क केलेली वाहनं वाहून गेली. ही अशी दृश्य आपल्याला साधारणपणे जुलै ऑगस्टमध्ये दिसतात. यंदा मात्र अजून मान्सून दाखलही झालेला नाही, तोच रस्त्यांच्या अशा नद्या झाल्या आहेत. सध्या सकाळी ऊन पडतं, दुपारी प्रचंड उकडतं आणि रात्री विजा चमकून ढगांच्या गडगडाटासह पाऊस पडतोय. थोडक्यात काय तर वातावरणाचा पार फुल केमिकल लोचा झालाय. हाच केमिकल लोचा काय झालाय आणि मे महिन्यात एवढा पाऊस का पडतोय हेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहतात dc marathi. त्यापूर्वी एक महत्वाची आठवण म्हणजे तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब तेवढं नक्की करा. आता हे समजून घेण्यापूर्वी पुढचे दोन दिवस तुमच्या शहरात आणि जिल्ह्यात पावसाची काय परिस्थिती असेल ते पाहू. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुढचे तीन दिवस मुसळधार पावसाचा इशारा यात देण्यात आलाय. तर राज्यात पंधरा ठिकाणी पुढचे तीन दिवस अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे आणि परिसरातल्या घाटमाथ्यावर चोवीस आणि पंचवीस मे ला अतिमुसळधार पावसाचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलाय. कोल्हापूर, सातारा या ठिकाणच्या घाटमाथ्यांवर चोवीस ते पंचवीस मे पर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. उत्तर महाराष्ट्रातल्या धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात चोवीस मे ला जोरदार वाऱ्यांसह मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आली. आणि त्याबरोबर पुणे, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांमध्ये चोवीस, पंचवीस आणि सव्वीस मे हे तीन दिवस जोरदार वाऱ्यांसह मुसळधार पाऊस कोसळणार आहे. रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांसाठी चोवीस, पंचवीस आणि सव्वीस मे ला अतिमुसळधार पावसाचा इशारा या ठिकाणी देण्यात आला आहे. आता आपण येऊया आपल्या मुख्य विषयाकडे, तो म्हणजे मे महिन्यात एवढा पाऊस का पडतोय. दुष्काळी भाग समजल्या जाणाऱ्या मराठवाड्यात तर मे महिन्यात ढगफुटीसारखा पाऊस झालाय. तर इकडे मुंबईमधल्या पावसाची नोंद तब्बल पंच्याऐंशी मिलीमीटर पर्यंत गेली. मुंबईमध्ये एकोणीसशे एक्कावन्न नंतर पहिल्यांदाच म्हणजे गेल्या पंच्याहत्तर वर्षात मे महिन्यातलं तापमान हे बावीस अंश सेल्सिअस इतकं कमी नोंदवलं गेलंय. आता मे महिन्यात एवढा धोधो पाऊस का झाला याचं पहिलं कारण म्हणजे अरबी समुद्रातलं कमी दाबाचं क्षेत्र. अरबी समुद्रात ज्या ज्यावेळी कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं त्या त्यावेळी पावसाचं प्रमाण वाढतं, कारण या प्रक्रियेदरम्यान हवा समुद्राच्या पृष्ठभागावर जाते आणि तिथला ओलावा शोषून घेते.
बाष्पयुक्त हवेला ढग वरती उचलून नेतात आणि पाऊस पडतो. समुद्राच्या पाण्याची उष्णतेने वाफ होते, ती वाफ वर जाते आणि मग ढगांमधून पाऊस पडतो. हे अगदी आपण शाळेत शिकलेलं विज्ञान आहे. मात्र ज्यावेळी समुद्रात कमी दाबाचा पट्टा तयार होतो त्यावेळी हवेचं प्रमाण प्रचंड वाढतं, परिणामी बाष्पाचं प्रमाणही वाढतं आणि मग जास्त पाऊस येतो. मे महिन्यात पाऊस होण्याचं दुसरं कारण म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस. वेस्टर्न डिस्टर्बन्सेसला मराठीतला शब्द शोधायचाच झाला तर पश्चिमी विकोप असं म्हणतात. थोडक्यात वेस्टर्न डिस्टर्बन्सेस म्हणजे भूमध्य सागरातले वारे सध्या हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेसचे तीव्र झाले आहेत. या वाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्द्रता आहे. बऱ्याच वेळा हे वारं उत्तर भारत किंवा मध्य भारतापर्यंत वाहतात. यंदा मात्र हे वेस्टर्न डिस्टर्बन्सेस महाराष्ट्रापर्यंत पोहोचले आहेत. जेव्हा हे थंड वारे भारतातल्या उत्तर भागात येतात तेव्हा तिथल्या उष्ण हवेला वर ढकलतात. एकदा काही उष्ण हवा ठराविक उंचीच्या वर गेली की ती उष्ण हवा सुद्धा आपोआप थंड होऊ लागते. या हवेमध्ये ओलावा म्हणजेच बाष्प तयार होतं आणि मग पाऊस पडतो. सध्या पडणाऱ्या धोधो पावसाचं पुढचं कारण आपल्याला माहिती आहे. समुद्रातल्या पाण्याचा आणि त्या पाण्याच्या तापमानाचा पावसावर मोठा परिणाम होत असतो. इंडियन ओशन म्हणजे हिंद महासागर, पॅसिफिक ओशन म्हणजे प्रशांत महासागर आणि अरेबियन सी अर्थात अरबी समुद्र या तिघांच्याही पाण्याचं तापमान यंदा कसा पाऊस पडेल हे ठरवतं. यंदा काय झालंय, अरबी समुद्रातलं पाणी हे विविध कारणांमुळे जास्त उष्ण झालं आहे. त्यामुळे अरबी समुद्रात जास्त बाष्प तयार झाले. त्यातच भूमध्य सागराकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे हे बाष्प महाराष्ट्राकडे ढकललं जात आहे. त्यामुळे यंदा मे महिन्यातच जोरदार पाऊस पडतोय. समुद्राबरोबरच पावसावर मोठा परिणाम करणारे म्हणजेच दोन महत्वाचे घटक असतात, ते म्हणजे अल्निनो आणि ला निना. अल्निनोची परिस्थिती तयार झाली की कमी पाऊस आणि ला निनाची परिस्थिती तयार झाली की मोठ्या प्रमाणात पाऊस, हे ठरलेलं आहे. मग गेल्या काही महिन्यापासून ला निना म्हणजे जास्त पाऊस पडण्यासाठीचा हा घटक सक्रिय झालाय. जेव्हा ला निना सक्रिय होतो त्यावेळी वेळेआधी जास्त पाऊस पडू शकतो आणि एरवी सप्टेंबरच्या मध्यापर्यंत माघारी फिरणारा हा पाऊस ला निना सक्रिय असेल तर अगदी नोव्हेंबर पर्यंत पावसाचा मुक्काम वाढू शकतो. आणि आता मे महिन्यातल्या पावसाचं चिंता करायला लावणारं पुढचं कारण ते म्हणजे हवामान बदल. हवामान बदलामुळे निसर्गात अशा काही गोष्टी घडतायत की त्याचा अंदाज लावणंही कठीण झालं आहे. जगभरात प्रदूषण वाढले, मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत आहे. या सगळ्यांमुळं पृथ्वीचं सरासरी तापमान हे जे आहे ते वाढत चाललंय. आपण ग्लोबल वॉर्मिंग बद्दल म्हणावे तितके जागरूक नाहीये. हवामान बदलामुळे कधी कुठे ढगफुटी होते तर कुठे गारा पडतायत. एकंदरीतच पर्यावरणाचा समतोल जो आहे तो संपूर्ण या ठिकाणी बिघडलेला आहे. त्यामुळे पाऊस नियम मोडून वागतोय, कधी कुठेही आणि कसाही पडतोय. आता काल परवा मुंबई पुण्यात जो पाऊस पडला त्याचा एक पॅटर्न पाहता दोन तीन तासात तुम्ही गेल्या काही वर्षात शहरातल्या पावसाचा ट्रेंड पाहिला असेल तर फक्त काही तासांसाठी पाऊस पडतो आणि तो प्रचंड प्रमाणात पडतो आणि शहराची पार वाट लावून जातो. ते ते पुढचं कारण, त्याला अर्बन हीट आयलँड इफेक्ट म्हणतात, अर्थात यू एच आय. यामध्ये काय होतं की शहरामध्ये झालेल्या मोठ्या प्रमाणातल्या कॉन्क्रिटीकरणामुळे उष्णता वाढते. शहरात मोठमोठ्या इमारती काचेच्या असतात, काचा सुद्धा उष्णता वाढवतात. उष्णता वाढवल्यामुळे पाऊस जास्त पडतो आणि कॉन्क्रीटचे रस्ते पावसाचं पाणी शोषून घेऊ शकत नाही.
त्यामुळे पावसाच्या पाण्याचा निचराही होत नाही. तर मे महिन्यात पाऊस का पडतो याची ही सगळी कारणं होती. आता पुढचे तीन दिवस पाऊस पडतच राहणार आहे. मे महिन्यातला हा पाऊस संपतो न संपतो तोच त्याला खो देत मान्सून यंदा जूनच्या पहिल्या आठवड्यातच महाराष्ट्रात पोहोचणार आहे. त्यामुळे या विकेंडला पावसाची तयारी करून ठेवा, छत्र्या शोधून ठेवा, छत्र्यांच्या तारा तुटल्या असतील तर दुरुस्तीला टाका. पावसाचं चक्र बदलणं, त्याचं वेळापत्रक बदलणं ही काही चांगली गोष्ट नाही. त्यामुळे तुम्हाला शक्य होईल तेवढं निसर्गासाठी नक्की करा आणि या पावसाळ्याआधी एकतरी झाड नक्की लावा.